लागली का मिरची? लागली ना? हा, लागलीच पाहिजे. दणकाच असा आहे ना आपला, त्याच्यामुळं. तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या आपल्या एका नवीन मिनी ब्लॉग म्हणजे पूर्ण व्हिडिओ स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे आरोली टू गुजरात सुरत. तर आपण चाललेलो आहे भरायला, आपला श्यामा रायडर आणि मी. तर आजचं तुम्हाला माहिती आहे, आपण गाडी खाली गेली याला आपलं उमरेड शिवापूरच्या जवळजवळ. तर तिथून आपण येऊन थांबलो होतो हॉटेलला. तर हॉटेलला थांबल्यानंतर आपल्याला शेठचा फोन आला का म्हणजे ऑर्डर पक्की आहे भरायला. तर सचिन शेठ म्हणलं तर तिथं विषय टॉपचा राहिला, बाकीच्या भुरटीला ये मध्ये बोटा घालायला. तर भुरट्यांचं नाव पण एखादा व्हिडिओ सांगन मी. आणि भुरटा काही दिवस आपल्या संघ पण होता, हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तर ओळखून घ्या तुम्ही. तर आपण आता जस्ट चाललेलो आहे आरोलीमध्ये, आपल्या तिथं गाडी भरते ना त्या गाड्याला, तर तिथं. तर बाकीच्या सारखे आपण फेक डायलॉग नाही मारत, आपला ओरिजिनल डायलॉग ते ओरिजिनल राहतो, तुम्हाला माहिती आहे. आणि काल एक नवीन डायलॉग आपण युट्यूबला सोडलेला आहे, तर त्याला पण चांगलं प्रेम द्या तुम्ही आणि चांगला आवडीनं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नाही का. आणि हा पण व्हिडिओ कसा वाटतो काय तुम्ही मला नक्की सांगा. तर आपल्याला मोजून आता 5 मिनिटं लय झाले तिथं जायला. तर का तर आपण आलेलो आहे जवळ, आपल्याला राहिले 7 किलोमीटर. तर 7 किलोमीटर मधले 5 किलोमीटर पकडायचं, आता 2 किलोमीटर पुढे राहिलं. तर मोजून 5 मिनिटात आपण तिथं जाणार आहे. तर चला मग गेल्याच्या नंतर भेटतो तुम्हाला. तर पब्लिक मग काय आलतो पब्लिक ठेल्यावर भरायला. तर हा आपला ठेला मागच्या वेळेस भरलीच इथंच. तर महिना लागले समोर ती याची पिकअप. आणि इकडं माल पाहिला किती पडेल, माल मक्कर पडलेला आहे. इकडं पण माल पडेल. इकडं पलीकड शांभव नाही का माल बनवायला हे पुगू राहिला का ते आपलं ते काय म्हणतात तंगूस, ते पायापाशी तू टाकलेले का? तर ही मिरची बोलते मिरची. तर न्यू अंदाज में फिर से मैदान का गाजवणार काय अक्षय?
आल्याची गेल्याची मेल्याची नजर काढायला.
हा लिंबू आपलं सॉरी मिरच्या बांधायच्या.
काळे लोकांची नजर लागायची ना.
काळे लोक, काळी लोकांची काळी पसंत आणि काळी नजर आहे का नाही राणी? घ्या काळे लोकांची काळी नजर आणि काय आहे तुला माहिती?
तर कार्यकर्ता आपला झोपलेला आहे चांगलाच आता तयारीला, तयारी चांगलीच झाली आणि टॉपचा विषय हो, बाकी काही नाही आहे का नाही. एकदम जोरात काम होणार. कसं वाटतं शांभू? तर चला माळ बनवून झाल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला माळ कशी बनवली काय. तर मग काय कलकत्त्याला रॉकेट झालं तर भरून, तर तवर आपली तिसरी माळ रेडी. श्यामभाऊ फुल कष्ट करताना आज एकदम नाथ खुळा आणि जळगाव धुळा. हे लोकांचा डायलॉग झाला. हा आपला कसा आहे माहिती का, जळू नको रे, बराबरी कर, बाकी काहीच नाही, ओनली I साहेब. तर आता श्यामभाऊ लागली का मिरची? लागली ना? हा लागलीच पाहिजे, दणकाच असा आहे ना आपला, त्याच्यामुळं.
तर आपली गाडी झाली होती, आता लागली भरायला इथं. Akshay घेतोय पुढं गाडी. सगळा सेटअप रेडी करून ठेवलेला आहे. तर येऊ दे माग, कसा दिसतोय मग फडके बिडके 7 महिन्याचा. तुम्ही तर बघू शकता, तुम्हाला माहिती आहे आई साहेब ग्रुपचं काम कसं आहे. पोरं चांगले आहेत सगळे आपले ग्रुपमधले, पण असं आहे पोरांचा इशारा असा आहे, तवर चांगले तवर चांगले, चांगल्याला चांगले करतात आणि मग चटके देणार ह्याला डायरेक्ट चटकेच देतात, असा हारबीर लावून ओके मध्ये.
मग काय हत्यार रेडी भरून बिलटी भेटलेली. तर आत्ता मस्तपैकी मायनाला नारळ वगैरे फोडलाय का, तर पहिली चक्कर असल्यामुळे गुलाल वगैरे मारून घेतलाय. तर आपल्या मायनाची नाही का पहिली रॉकेट मंडी एक्सप्रेस. तर नारळ इथे खाऊ आपण आता चालू चालू मध्ये. तर चला मग निघू. तर भावांना आपण आलतो आता कनान. तर आता आपल्याला डिझेल टाकायचं आहे, तर आपण डिझेल काय टाकलं नव्हतं, तर आता आपण पहिले डिझेल टाकून घेणार, मग आपल्या हिशोबाने आपण बाहेर निघणार. आणि कोणत्या रोडनं जाणार काय आपण तुम्हाला सगळं दाखवणार आहे आजच्या या न्यू ब्लॉग मध्ये. तर कंटिन्यू हा ब्लॉग पूर्ण बघा.
तर ब्लॉग कसा वाटतो काय फक्त एवढं सांगा. का तर पब्लिकची कमेंट येत नाही, नेमकं काय अडचण आहे काहीच कळना. मराठी माणसाला नेमकं काहीची लाज वाटत काहीच कळत नाही. तर आपले मराठी माणसाला असं वाटतं एखादं पुढं चाललं ना तर नाही गेला पाहिजे, हाय तिथंच राहायला पाहिजे. तसं खरं सांगायला जर गेलं पब्लिक, तर जे पहिले सबस्क्रायबर होते समजा 1300, तर हे सगळे हिंदीमध्ये ब्लॉग बनवले का, तर 6 महिन्यात 1300 सबस्क्रायबर पूर्ण झाले ते. आणि आता आपले फक्त किती 2200 सबस्क्रायबर आहे. म्हणजे थोडक्यात 1300 6 महिन्यात झाले आणि आपल्याला कंप्लीट वर्ष नाही, सॉरी वर्ष 2 वर्ष झालं आपण युट्यूबला आहे. तर आपले 2 वर्षात फक्त किती 2200 सबस्क्रायबर झालेले. तर मग नेमकं आपले मराठी माणसं आपल्याला सबस्क्राईब वगैरे का करत नसन, तर काय वाटतं तुम्हाला माझ्याविषयी तुम्ही मला सांगू शकता. आणि असेच 10 ते 15 मिनिटाचे ब्लॉग काढलेले भारी का 1 ते 1.5 मिनिटाचा ब्लॉग भारी, फक्त हा मेन मुद्दा आहे. एवढं फक्त कमेंट मध्ये सांगा तुम्हाला 10 ते 15 मिनिटावाले आवडते का 1 ते 1.5 मिनिटावाले, एवढं सांगा फक्त. बाकीचं मग मी ऍडजस्ट करून घेईन नंतर. तर पाहू आता काही नाही, श्यामा झोपलेला आहे, तर आता पुढलं काय असेल ते नंतर पाहू. तर एकदा इथं डिझेल टाकायचं आपल्याला. इकडे पाऊस होऊन गेला राव, तर इकडे रस्ता काळा वगैरे पडला, म्हणजे याचा अर्थ पाऊस झालेला आहे, एखादा ओलावा दिसतोय, तर काय अडचण नाही. तर मग भावांना आपण आलतो आता समृद्धीला, तर श्यामाची झोप झालेली पूर्ण. तर श्याम भाऊ आमच्या मिरच्या गळून गेल्या नाही गेल्या अजून खाई, तर लयच बेकार नाही आता. जरा झोप लागायला लागली, त्यांनी डोकला लागायला लागला चालू गाडीत. बाबू म्हणलं अरे चक्क अक्षय व्हायला डोकला आला. <laughs> तर काय नाही आता डोकला बिकला काय नाही, तर विषय आता फक्त नाश्ता करायचा आम्हाला, समोर जायचं तिथं. तर आपण आता नाश्ता करून मग काय निवांत नाही एकदम मोके मध्ये. मग का पब्लिक आलतो आता पंपावर, तर चालू होतं डिझेल टाकायचं काम. तर श्यामा डिझेल टाकू राहिलाय. तर आपण टाकलंय 15,000 डिझेल आणि दुपारी टाकलं होतं 5,000चं. तर आता आपण आहे समृद्धीच्या वरच्या पेट्रोल पंपावर. तर श्याम इकडं मी इकडं. मला तर आता झोपायचं मग कसं तरी हो राहिलंय. हा म्हणजे कस तरी म्हणजे काही झोप आल्याने हो राहिलंय, त्याच्यामुळे यो आला. झालं का?
नाही.
तर भावांना आपण आलो आत्ता वैजापूर. तर आत्ता वाजलेले 10 वाजून 19 मिनिटं. तर आता जस्ट श्यामा उतरला आणि आपण जस्ट बसलोय. तर समोर आलेला आहे एक्झॅक्ट कोणतं आहे, करसगाव पिंपळगाव. तर म्हणजे आता एक पक्क माहित नाही कोणतं आहे, लासूर स्टेशन. आपण उतरू आपल्या पुढल्या एक्झॅक्टला. मग काय भावांना आलो आता नाशिक रोडला, खालच्या रोडला. तर आपण आता जस्ट समृद्धी सोडलाय आणि 4-5 किलोमीटर खाली आलेलो आहे. तर आता किती वाजले माहिती का? 11 वाजून 52 मिनिटं, म्हणजे थोडक्यात 12 वाजले समजायचं. तर आता इथं कुठेतरी नाश्ता करू, भूक लागली चांगलीच. आता रात्री जेवलो नव्हतो त्याच्यामुळं नाही का तिथं जेवण नाश्ता काय भेटन ते भेटन. तर चला हॉटेल पाहून थांबू कुठं तरी. मग काय नाशिकच्या जवळजवळ आलो, लागलं आपल्याला थोडंसं जाम. तर जाम कोणत्या कारणानं लागलं माहिती, तर रस्त्याचं काम चालू आहे. तर याचे पॅचेस वगैरे मारायचं काम चालू आहे, त्याच्यामुळं तर चांगलाच जाम लागेल दिसतंय. काय रस्त्यात डंपर आडा केलाय का काय केलाय? किती टाइम लागतो काय नो. निघला निघला, ओके, काय अडचण नाही. मग काय पब्लिक आलतो आत्ता आपण पेठच्या जवळ, तर थांबलो होतो जेवायला. तर महिना घरा तरी दाखवली नाही तुम्हाला मागून कशी काय बांधली. तर वरली जाळी वगैरे मारून रश्या वगैरे घेतलेल्या. तर हिला महिन्याला अख्खा गुलाल मारला. तर संभावना टायर खरंच मग काहीच मिरच्या नाही राहिल्या श्यामे. ते वरली माई वरली
कोणती वरली सोयर मी बनवलेली स्टार्टिंग आधी,
ती नाही, ती ती
ही मी बनवलेली, ही मी बनवलेली,
मला पण असं वाटतं माहिती घोळून गेली.
घेतली.
चला मग काय पब्लिक आलतो आत्ता आपलं करंजळी घाटात. तर आता घाट उतरू राहिलोय आपण. तर आज काय एवढ्या गाड्या वगैरे नाही दिसत इकडं.
मागच्या सालचा नाईटला आलता, आता डायरेक्ट डेला, पूर्ण डे. तर कॅमेरा ब्लर झालेला दिसतोय, त्याच्यावर घाण वगैरे लागलेली, त्याच्यामुळे थोडंसं ब्लर आहे, तर थोडं ऍडजस्ट करून घ्या. तर पब्लिक मी जरी म्हणलं गर्दी का नाही, तर इकडं जाम लागलेला आहे. तर जाम हलका हलकंसं आहे निघलंय का, तर खालच्या कोपऱ्याला काहीच विषय नाही वाटत तिकडं. हे इकडं मग काय समोरच्या ट्रक मुळे आपला अख्खा मोसम तुटला. आता टेकडाला थांबला तेव्हा त्याच्या मागं आम्ही थांबलो. त्याची काय चूक आहे, ते बिचाऱ्या पुढे एक टेलर आहे मोठा, JCB घेऊन चाललेला आहे त्याच्यामुळं. आणि ही 14 टायर, आपली 6 टायर. ती किती आहे पुढली? 10 12 14. ते दोन्ही 14 14 टायर आणि ही आणि आपली 6 टायर. हो आळस आला भाऊ. पाहिलं का? आता जर गिअर बदलायचं म्हणलं का गाडी अख्खा मोसम सोडून देईन. तर बघायचं का? होय. त्याच्यामुळं भाई 22 फूट जर घाटात चढीत असले तर पेशल लावून निवांत एक कोपरा धरून चला दमदमसे. गिअर चेंज करायचं हे डोकं लावूच नका. आता 22 फुटाचं वैशिष्ट्यच एवढं आहे, चढाला मार खाणार म्हणजे खाणार. तर चढ लय मोठा नाही असं आहे. हँग हँग <laughs> तो कसा चाललाय
कॅबिन वाढवलेलं आहे, डबल कॅबिन केलंय.
पाहू ना. ज्यावेळेस लहान होतो श्याम्या तेव्हा आपण असं करायचो, हँग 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 करायचो. आता इकडे गाडीचा आवाज ऐकला तरी कसं वाटत. <laughs> लहानपणी तुला सांगायचं खेळण्यातल्या गाड्या खेळायची, आता डायरेक्ट मोठा हत्ती खेळतो भाई. नाद करतो का? जरा लय कॉमेडी झाली. पुढं घाट चालू झाला आता जरा. मग काय घाटात काम चालू आहे, इथं खड्डे बुजवायचं तर येऊन थांबवलंय आता. इथं वरती पण काम चालू होतं, खालच्या कोपऱ्याला आलं तरी काम चालू आहे. तर बऱ्याच गाड्या मागं येऊन थांबल्या आता. आता बाकीचे जे फोर व्हीलर रोले बरं धारणा वाजू राहिले. इकडं तरी टपाटपा काम होतं. आपल्या महाराष्ट्रात काय विषय नेमकं काय होतंय काहीच कळालं महाराष्ट्रवाल्यांना. इकडे श्याम्या काही ना काही टाकी रस्त्याचं काम चालू ठेवी ते. आपल्याकडे ती बी नाही, नगर मनमाड नाथ खोळा.
मग काय घाटात काम चालू आहे, इथं खड्डे बुजवायचं तर येऊन थांबवलंय आता. इथं वरती पण काम चालू होतं, खालच्या कोपऱ्याला आलं तरी काम चालू आहे. तर बऱ्याच गाड्या येऊन थांबल्या आता. आता बाकीचे जे फोर व्हीलर बरं धारणा वाजू राहिले. इकडं तरी टपाटपा काम होतं. आपल्या महाराष्ट्रात काय विषय नेमकं काय होतंय काहीच कळालं महाराष्ट्रवाल्यांना. इकडे श्याम्या काही ना काही टाकेन, रस्त्याचं काम चालू ठेवी ते. आपल्याकडे ती बी नाही, नगर मनमाड नाथ खोळा. तर पब्लिक घाटात गाडी पाहिजे का कशी बेकार वाकली. हा अरे तिथं कपार आहे डायरेक्ट हा खड्ड. अरे तर भावांनो आपण आलो आता डायरेक्ट नवसारी. तर हा आहे आपला मुंबई अहमदाबाद एक्सप्रेस जुना. तर बघू शकता आता वाजलेले आहे 7. तर आपल्याला आता मार्केट राहिलेलं आहे फक्त 40 किलोमीटर. तर मग 40 किलोमीटर आपल्याला तो म्हणलेला 10 वाजता या, आणि आपण निघलेलो रात्री 12 वाजता. तर आपण सरासरी 10ला तिथे जायचं आहे. तर आत्ता वाजले 7, तर आपली लिमिट 40 किलोमीटर आहे. आपण अजून 20-30 किलोमीटर जायचं आणि 10 किलोमीटर अलीकडे थांबायचं. तर बरोबर 10, 10:30 वाजता गाडी आपल्याला आतमध्ये टाकायची आहे. तर आपण काय आज जाणार नाही का, तर ते स्वतः तोंडाने म्हणलेलं आहे थोडं टाइमपास करी द्या म्हणतो मी. इथं येऊन गाडी लावायची मग मला गरम होणार हे ते, त्याच्यामुळं तुम्ही नाही का निवांत या. तर आपण आता एकदम निवांत चाललेलो आहे. श्यामा एकदम रिलॅक्स बसलेला आहे, झोप झालेली आहे मस्तपैकी, जेवण वगैरे केलेलं आहे त्याने. तर काय विषय नाही दुसरा. तर आता तिथं थांबू पुढं 20 किलोमीटर जाऊन कुठंतरी मस्तपैकी थंड वगैरे काहीतरी घेऊ. तर चला मग काय घेऊ थंड दाखवतो तुम्हाला मग. फायनली भावांनो पोचलो तो मार्केटमध्ये. आत्ता जस्ट नो एंट्री वगैरे उघडल्याच नंतर. तर गाळा नंबर तुम्हाला दाखवतो मी किती आहे काय. तर भावांनो आपण आलतो तो मार्केटमध्ये, तर लावली ती गाडी रिवर्स, तर ताडपत्री मारून घेतली का तर पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर हे मार्केट आहे सुरत. तर काय ना
Incoming call from Somnath Giri identified by Truecaller.
कोण येऊ राहिले काय नो किती. हा मग काय भावांनो गाडी खाली करून बाहेर निघलो, तिथं काही व्हिडिओ काढायला टाइमच भेटला नाही. तर आता जस्ट बाहेर निघलो, आता वाजलेले 11 वाजता नो एंट्री वगैरे उघडली. तर सगळं काय तिकडलं तिकडं झालं. आम्ही आता बाहेर चाललोय मेन रोडला. तर म्हणलं आपल्या पब्लिकला दाखव. तर सुरतमधले ब्रिज, ओव्हर ब्रिज, खालचे रोड सगळं. वर मेट्रो आहे का हायवे काय नो?
तर बघू शकता तुम्ही, एकदम नागपुळा काम झालेलं आहे इकडं. तर श्याम भाऊला लागलेली आहे भूक, तर श्याम भाऊ खाऊ कुरकुरा. तर का तर इथं एवढं खास नाही जेवायला, त्याच्यामुळे आता बाहेर गेलो आणि मस्तपैकी जेवणच करू. तर भावांनो, आपला हा ब्लॉग कसा वाटला काय फक्त कमेंटमध्ये नक्की सांगा आणि दबा काही शेअर करून लाईक करो भाईस को. तर चला मग भेटूया पुढल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता हा ब्लॉग पूर्ण एन्जॉय करून घेतलेला.